नवीन कामठी पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या कामठी पेट्रोल पंपावर चाकू हल्ल्यात जखमी झालेल्या तरुणाचा अखेर आज गुरुवारी मध्यरात्री दोन वाजताच्या सुमारास नागपूर येथील मेयो रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झालाय. नितेश शिरसाम वय पस्तीस वर्ष, राहणार रामानगर कामठी असे मृतक तरुणाचे, तर आशिष मेंढे वय सत्तावीस वर्ष, राहणार हरदासनगर कामठी असे आरोपीचे नाव आहे. तर अन्य आरोपींचा शोध पोलीस घेत आहेत. पैशाच्या वादातून झालेल्या भांडणाचा वचपा काढण्याच्या उद्देशाने उधारी दिलेले पैसे वेळेवर देत नसल्याचा राग मनात धरलेल्या आरोपी आशिषने कामठी पेट्रोल पंपावर दुचाकीत पेट्रोल भरायला आलेल्या नितेशवर चाकूने हल्ला केला. ही घटना बारा ऑक्टोबर रोजी सायंकाळी पाच वाजताच्या सुमारास घडली होती. घटनेनंतर पोलिसांनी आरोपीस त्वरित ताब्यात घेतले. त्याच्यावर कायदेशीर कारवाई करत न्यायालयीन कोठडी सुनावली होती. दरम्यान जखमीचा मृत्यू झाल्याने आरोपी आशिषवर खुनाचा गुन्हा दाखल केलाय. आरोपी नागपूर मध्यवर्ती कारागृहात न्यायालयीन कोठडीत आहे. या घटनेनंतर मृतकाच्या कुटुंबियांनी नवीन कामठी पोलीस ठाण्याचा घेराव करत घटनेत सहभागी आरोपीचा शोध घेण्याकरिता तसेच मुख्य आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची मागणी केली आहे.